Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
मला आनंद याचा आहे की गुरुजनाचा सन्मान करताना मीही एका शिक्षकाचा मुलगा आहे आणि इथं आमच्या वडिलांचे सहकारी, आमच्या वडिलांना जाऊन आता 11 वर्ष झाले, पण माननीय कबीर गुरुजी आणि आमचे गोंड गुरुजी दोघंही या ठिकाणी आहेत. शिक्षकाचं जीवन काय असतं आणि त्यांची कौटुंबिक परिस्थिती काय असते याच्यातूनच मी घडत गेलो. शिक्षकाच्या आयुष्यात दोनच रंग असतात जीवन गुरुजी, काळा आणि पांढरा. काळा म्हणजे फळा आणि पांढरा म्हणजे खडू. आणि दोन रंगाच्या साह्यानं तो हजारो लाखो विद्यार्थ्याचं आयुष्य रंगीबेरंगी करत असतो. आणि डोमण्यांचं तसंच आहे. किती तुम्ही विद्यार्थी घडवले, शिक्षकाच्या अकाउंटला पैसे किती आहेत हे कुणाला माहीत नसतं, FD किती आहे, पण शिक्षकांनी घडवलेले आदर्श विद्यार्थी हे समाजाला तुम्ही किती दिले याच्यावर त्या शिक्षकाचं मूल्यमापन होत असतं. आमचे शिवाजीराव असतील, आंबुलगेकर सर, mai marathi Kandhar, आमचे डॉक्टर राहुल आहे, राम आहे. पण शिक्षकांसाठी त्याचा विद्यार्थी होणं हा सगळ्यात मोठा, यशस्वी होणं हा सगळ्यात मोठा बहुमान असतो. आणि मला वाटतं डोमणे सर, तुम्ही प्राथमिकलाच आहात ना? हे चिल्ले पिल्ले सरांच्या वाढदिवसाला पाहून मलाही आनंद झाला. आमच्या दिवसाची सुरुवात वेदना तडपणाऱ्या रुग्णांनी होत असते, पण शिक्षकाच्या जीवनाची सुरुवात असे गोरे गोबऱ्या लहान लेकरांचे चेहरे पाहून होत असते. आमचं काम असतं की दुःखाचं रूपांतर सुखात कसं करता येईल, आणि तुम्ही या कळ्यांना फुलवीत त्याच्यातून मोठा माणूस घडवत असता. या ठिकाणी काही मातांचा सन्मान केला. लहानपणी आपण म्हणतो आई माझी आहे, आई माझी आहे, आणि तरुण लग्न झालं की म्हणतो आई तुझी आहे, तुझी आहे. कारण आईला आणि बापाला कोण पोसावं? हे समाजाचं वास्तव आहे आणि ते विस्तवापेक्षा दाहक आहे. हे दवाखान्यात मी रोजच पाहत असतो. हे रोजच चित्र आहे की म्हातारपणाला मग आई वडील सगळ्याला जड होतात. पण विशेष म्हणजे तुम्ही काही मातांचा, ज्या मुलांनी त्यांना सांभाळलं, त्यांचा गौरव केला डोमणे सर, शिवाजीराव, खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. कबीर सर आणि गुरुजींचा सत्कार झाला, गुरुजनांचा सन्मान. माझं एक असं म्हणणं आहे की मी पोस्ट ग्रॅज्युएट जरी असलो तरी प्राथमिक शाळेतले शिक्षक हे आयुष्यभर लक्षात राहतात. प्राथमिक, माध्यमिक, शालेय जीवनातले शिक्षक जेवढे लक्षात राहतात तेवढे महाविद्यालयीन जीवनातले राहत नाही. कारण संस्काराचे शिक्के मारण्याचं सगळ्यात मोठं काम हे शिक्षक करत असतात. डुमणे सर अनेक संकटाचा सामना करत करत सर आयुष्याची हाफ सेंचुरी तुम्ही पूर्ण करताय.
डुमणे सर मागं कोविडच्या मोठ्या संकटातून बाहेर आले. त्यांच्या मुलांचं कौतुक केलं पाहिजे की त्यावेळेसची काय परिस्थिती होती, मीच त्याचा साक्षीदार आहे. आणि उत्सवपूर्ण जगणं, या पोरांचंही कौतुक करेल मी की उत्सवपूर्ण जगण्याने जगणेही उत्सव होते आणि माणूस असा असला म्हणजे असणेही उत्सव होते. डुमनेचं असणं हेच उत्सव आहे. त्यांचं लेखन, ग्रामीण लेखन, त्यांचं वास्तववादी लेखन, हल्ली त्यांचे कविता संग्रह पुस्तकही बाहेर आलेत. पण ग्रामीण भागातला एक साहित्यिक एवढ्या मोठ्या त्यांनी लिहितायत. हे जे mai marathीमध्ये शिवाजीराव आणि प्रकाश पवार, बदने सर यांनी स्थापन केलेली ही संघटना आता मोठं रूप धारण करते. सर, तुम्ही इकिगाई नावाचं पुस्तक बऱ्याच जणांनी वाचलं असेल, नसेल तर ते जरूर वाचा. इकिगाई म्हणजे अर्थपूर्ण जगण्याचा उद्देश. माणसाच्या जगण्याला लांबी रुंदी, लांबी किती हे महत्त्वाचं नाही, पण त्याच्या जगण्याला रुंदी आणि खोलीही असावी. तुमच्या जगण्याला जोपर्यंत अर्थ आहे तोपर्यंत जगलंच पाहिजे. That is ikigai. त्या जपानमध्ये 117, 120, 110 असं आयुष्य जगणाऱ्या जगातला मोठा अभ्यास आमच्या वैद्यकीय क्षेत्रात पब्लिश झाला की ही माणसं आपल्याकडं पुरुषाचं वय 69, स्त्रियांचं कदम सर 68, दुर्दैवानं डॉक्टरचं वय कमी आहे बरं का 59. प्रचंड तणाव. भारतातला डॉक्टर सरासरी 59 वर्ष जगतो, पण स्त्री पुरुष 68, 69 वर्ष जगतात. आणि त्या जपानमधले तिथं स्टडी झाली, जगातली पब्लिश झाली की हे 110 आणि 120 कसं जगतात, तर त्यांचं चारच ओळीचं सूत्र आहे, ते तेवढं मी तुम्हाला सांगतो. पहिलं आहे आहार, दुसरा आहे विहार, तिसरा आहे व्यवहार आणि चौथं आहे मनशांती. हे सगळे सूत्र एकनाथरावजी डुमनेंना लागू होतात. आहार, विहार, आपल्या देशात उपाशी राहून मरणाऱ्यापेक्षा खाऊन खाऊन मरणाऱ्यांची संख्या जास्त आहे. डायबिटीस, हायपरटेन्शन घराघरात. आणि आव्हानं घेऊन जो जगतो तो खरंच दीर्घकाळ जगतो. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. ही गुरु ठाकूरांची कविता. असे दांडगी इच्छा जयांची मार्ग तयाला मिळतील 70, संकटासही ठणकून सांगावे आता येतो खुशाल बेहत्तर. संकटाचा सामना करत करत जगण्याची जी मजा असते, माणूस पहाडासारखा मजबूत होतो, त्याचा आत्मविश्वास तसाच पहाडी होतो. आणि असं आयुष्य जगलं पाहिजे. डुमणे सरां आमचे ते आम्ही रोजच बोलत असतो, बऱ्याच मी माझे शब्दांकन ते अगदी कागदावर उतरत असतात, पण डुमनेमध्ये जे गुण आहेत खरंच वाखाणण्याजोगं आहे. त्यांच्या लेखनामध्ये ग्रामीण भागाचं दुःख आहे. साहित्यिक खरा शिवाजीरावच्या लेखनात आहे, शंतनूच्या आहे की ह्या भोळ्या भाबड्या उघड्या नागड्या शेतकऱ्याचं दुःख, कोरडे जे शेत आहे बोलीत आले पाहिजे, मुक्या जीवांचे दुःख, कोरडे जे शेत आहे ओलीत झाले पाहिजे, मुक्या जीवांचे दुःख बोलीत आले पाहिजे. हे त्या विठ्ठल वाघांची कविता आहे. त्यांच्या कविता आजही एक त्यांचा लेख आलाय. हे वास्तव जे मांडल्या जातं समाजाचं ते हृदयाला भिडतं. साहित्यिक हा प्रबोधनकार असतो, साहित्यिक हा कलाकार असतो आणि साहित्यिक हा समाजावर प्रहार करून अनेक कार्य समाजात करत असतो. त्यामुळे सगळ्यात मोठी भूमिका डुमणे सर तुम्ही करताय. छोटे छोटे मुलं आता बिचारे या लहान लहान 10 वर्षाची पोरे आतापर्यंत थांबलेत. तुमच्या आयुष्याला जरूर लांबी रुंदी खोली लाभावी, अर्थपूर्ण तुम्ही जगावं. आता 50 झाली. मानवी मेंदूचं एक लक्षण असतं, use it or lose it. Shivajirao, use it or lose it. तुम्ही सतत वापरत राहा. जे माणसं जास्त काळ काम करतात आणि साहित्यिक लोकांना दीर्घ आयुष्याची परंपरा आहे. तुम्ही जर पाहिले तर मेंदू जर तुम्ही वापरला नाही तर तो गंजत जातो. Use it or lose it. मानवाचा जो अवयव आपण वापरला नाही, शेपूट गेला माणूस झाला. मेंदू वापरत जा, भरपूर आयुष्य लांबी रुंदी त्याला मिळत जाईल. करते चलो सबका भला, ये है जीवन जीने की कला. तर तुम्हाला मी एवढा म्हणजे शुभेच्छा तर देतो. डुमणे सरांच्या यशात त्यांची आई, त्यांची पत्नी, त्यांची मुलं खूप मोठं योगदान आहे. साधा भोळा बाबडा माणूस आपला शिक्षक, पण त्याच्यावर खोलवर गेलं तर स्वच्छ अंतःकरणाचा एक माणूस त्यात दडलेला आहे. एवढ्या घाईतही एका शिक्षकाचीच पत्नी स्नेक बाईटनं सिरियस आहे. त्यांना एक विनंती केली की मी दुसरा डॉक्टर बसून आलो, मला एक 15-20 मिनटं जाऊन येतो मी, कारण डुमणे सरांच्या कार्यक्रमाला मी जर नाही आलो असतो तर तो कदाचित अपराध ठरला असता. कारण आयुष्याचा हा टप्पा तुम्ही साजरा करताय. असे भरभरून पुढे हिरक महोत्सव आहे, पासष्टी आहे, अमृत महोत्सव आहे. आयुष्याची लांबी रुंदी सर, दवा के साथ दुआ भी लगती है. तुम्हाला दवा न लागता दुआ मिळावी. इथं मित्रमंडळ यांचं एवढं मोठं आहे. मी डॉक्टर असलो तरी कबीर सर, मी नेहमी म्हणत असतो की डॉक्टरांच्या गोळ्या खाऊन जगण्यापेक्षा मित्रांच्या टोळ्यात राहून जगा.
आणि कवी संमेलन म्हणजे राजेसाहेब कदम सर आहेत, आता पुरी आलेत नारायणराव, बरंच ते काय रंग त्यांच्या कवितेत उधळतात. माझी ऐकायची तीव्र इच्छा आहे, पण माझा नाईलाज आहे. या मुलांनी केलंय. हे बसलेले रसिक आहेत, दर्दी आहेत. गर्दी तेवढी उठून गेली पण राहिले दर्दी आहेत. तुम्ही त्याचा जरूर आस्वाद घ्या. आमचे जीवन गुरुजींना आणि कबीर सरांना मी शुभेच्छा देतो. सर, एकनाथराव डुमणेंचं सुवर्ण महोत्सव पाहणं आणि असा विद्यार्थी घडवणं याच्यापेक्षा वेगळं काही एखाद्या शिक्षकाला अपेक्षित नसतं. हे तुमचा आरसा, शिक्षकाचा आरसा म्हणजे विद्यार्थी आहे. तुमचा विद्यार्थी कसा आहे हे तुम्ही बघताय. हल्ली मी पुस्तकं वाचत नाही, माणसंच वाचतो. सगळ्या प्रकारची माणसं भेटतात, हलकी माणसं, वजनदार माणसं, प्रामाणिक माणसं, अप्रामाणिक माणसं, अधर्मी माणसं, धर्मी माणसं, रंग बदलणारी माणसं, चांगली माणसं. पुस्तकं वाचायला त्वरित होतात, पण माणसं वाचायला कधी कधी वेळ लागतो. लबाड माणसं, ढोंगी माणसं, आपण रोजच बघतो टीव्हीवर काय चाललंय काय नाही ते. सकाळी टीव्ही पाहिला की कधी कधी धोंडा घेऊन त्याच्यावर फेकून मारावा असं वाटतं. मी टीका करत नाही, तुम्हाला संदर्भ समजला. पुस्तकातला मजकूर सेम राहतो शिवाजीराव, माणसांचे रंग बदलतात, बरोबर आहे. अहो माणसांपेक्षा त्याचे फोटो परवडले, कारण फोटोतला माणूस सारखा राहतो. पण मी पाहिलेली माणसे गेली कुठे, भीमराव पांचाळींचं पुस्तकातून वाचलेली माणसे गेली कुठे, असं असलं तरी एकनाथरावासारखा माणूस पुस्तकातही आहे, वास्तवातही आहे. हे मोठं भाग्याची गोष्ट आहे. सर, तुम्ही भरभरून जगावं आणि तुमच्या जगण्याला इकिगाई असावा, त्याला अर्थ असावा. आणि अर्थ म्हणजे जे स्वतःसाठी जगतात ते शिकणं, नोकऱ्या करणं, लेकरं बाळं करणं, त्याचे लग्न करणं, त्याचे बोळवणी करणं, म्हातारपणाला अश्रू काठी आणि गोळ्याचा डब्बा घेऊन जे जगतात ते जगण्याला असे लोक करोडो लोक मरतात. पण जो स्वतःसोबत इतरांसाठी जगतो, जीना उसका जीना है जो औरों को जीवन देता है. तर संकट खूप आहेत, तुम्ही स्वतःसाठी, कुटुंबासाठी, सोबत समाजासाठीही जगताय. या एवढ्या तुमच्या ह्या जगण्यामुळं मी एवढ्या रात्री सगळं बऱ्याच गोष्टी मॅनेज करून आलोय. माझ्या उशिरा येण्याबद्दल मी क्षमा मागतो. mai marathीनं मी तुमचा नामनिर्देश केला नाही, मला माफ करा. पण सर, हा this is a booster dose.
हा तुमचा सन्मान एवढा साधा राहणार नाही. कोविडचा बूस्टर डोस सगळ्यांनी घेतलाय, ट्रिपल पोलिओचा बूस्टर डोस सगळ्यांनी घेतलाय. बूस्टर याच्यासाठी की ते पुढं म्हणजे अजून इम्युनिटी यायला असते. तसं हा सन्मान, हा पुरस्कार तुम्हाला पुढं पळायला ऊर्जाही देईल, पुढं पळायला बळही देईल आणि तुमच्या दोन्ही बाजूनं आचारसंहिताही लावून तुम्हाला पुढे पळायला सांगेल. तर सत्कारासोबत संहिताही येते. सत्कारासोबत हा सत्कार निभावण्यासाठी तुम्हाला आयुष्य आणि परमेश्वर बळ देवो अशी मी प्रार्थना करतो. आणि डुमणे सरांचा अमृत महोत्सवाला आपणही सगळे राहूयात, म्हणजे तो स्वार्थ ठेवून मी सरांना पुनश्च शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.